अश्लील भाषेत विद्यार्थ्यांना शिवीगाळ, जिल्हा परिषद शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल, अधिकाऱ्यांकडून तातडीने निलंबन. IT बॉम्बेमध्ये नवे अभ्यासक्रम सुरू, विद्यार्थ्यांना AI आणि डेटा सायन्सचे मिळणार शिक्षण, पदवीधरांना प्रवेशाची संधी. पोस्ट टाकताना पात्रता आणि उंची तपासावी, ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुखाला मारहाणीनंतर प्रताप पाटील चिखलीकरांची प्रतिक्रिया. उतलो मातलो घेतला वसा टाकला माय, गाणे असे असायला हवे होते, प्रचारगीतावरून भाजपचा उद्धव ठाकरेंना टोला. राहुल गांधी आजपासून 2 दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर, छत्रपतींच्या पूर्णाकृती पुतळ्याचे करणार अनावरण, संविधान सन्मान संमेलनालाही उपस्थिती. ठाकरे गटाची डॉन अरुण गवळींच्या मुलीला उमेदवारी, मिलिंद नार्वेकर यांनी घेतली भेट, यामिनी जाधवांना भायखळ्यात आव्हान देण्याची चर्चा. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण, शाळेच्या अध्यक्षांसह सचिवांना जामीन, पण पोलिसांनी लगेच दुसऱ्या प्रकरणात केली अटक. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याची बोटे छाटली, मिस्टर चिखलीकर यांचा हिशोब योग्य वेळी सेटल केला जाईल, अंबादास दानवे यांचा इशारा. माझ्या 8 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्याच्या धमक्या येत आहेत, अक्षय शिंदेच्या वकिलांचा धक्कादायक दावा, सुरक्षेची केली मागणी. सीपी अमितेश कुमार यांच्या हस्ते घटस्थापना, श्री महालक्ष्मी मंदिर सारसबाग तर्फे सार्वजनिक गणेशोत्सवाचे आयोजन. गांधी हत्येमुळे सावरकर, ब्राह्मण आणि हिंदुत्व बदनाम झाले, अभिनेते शरद पोंक्षे यांचा दावा, डॉक्टर दावी नेने स्मृती पुरस्काराने सन्मान. वाडिया महाविद्यालय लैंगिक शोषण प्रकरण, पोलिसांची संशयास्पद भूमिका, प्रकरण दाबण्याचा प्रयत्न, पीडित पक्षाचा आरोप. भाजपचे तिकीट हवे असल्याने माझी गळचेपी, अमोल बालवडकर यांचा आरोप, चंद्रकांत पाटलांच्या एकाधिकारीशाहीला विरोध. राज्याच्या गृहमंत्र्यांकडून शून्य अपेक्षा, लेकीबाळींची सुरक्षा आता अंबाबाईच्या भरोशावर, पुणे लैंगिक अत्याचार प्रकरणावर सुषमा अंधारे भडकल्या. विद्यार्थ्यांच्या गणवेशाचा घोळ कायम, 2 वर्ष आधीची आकडेवारी देण्यात आल्याने मिळाले डगळे गणवेश.
महायुतीचे जागा वाटप दसऱ्याआधी, आम्ही तुल्यबळ असल्याने योग्य वाटा द्या, गोगावलेंची मागणी, कठोर भूमिका न घेण्याचेही आवाहन. वंचित बरखास्त करा, आरपीआयचे अध्यक्षपद घ्या, रामदास आठवले यांची प्रकाश आंबेडकरांना खुली ऑफर, स्वतःचे अध्यक्षपद सोडण्याचीही तयारी. स्वराज्य पक्ष लोकसभा लढवणार होता, पण शाहू महाराजांमुळे थांबला. छत्रपती संभाजी महाराज यांची स्पष्टोक्ती, महाराष्ट्र दौरा करणार. पुण्यात भाजपला धक्का बसणार, हर्षवर्धन पाटलांनी घेतली शरद पवारांची भेट, लेकीच्या स्टेटसलाही तुतारी. चैतन्य वाडेकर महाराजांना अटक, पिंपरी चिंचवड पोलिसांची कारवाई, खासगी रस्ता जेसीबीने खोदल्याचा आणि कंपाऊंड पाडल्याचा आरोप. पुण्यात 6 वर्षीय 2 मुलींचे लैंगिक शोषण, वंचित त्या कार्यकर्त्यांनी फोडली स्कूल बस, फडणवीसांचे कठोर कारवाई करण्याचे निर्देश. शिवतीर्थावर ठाकरेंचा आवाज घुमणार, मुंबई महापालिकेने दिली परवानगी, एकनाथ शिंदेच्या सेनेच्या बीकेसीत मेळावे होण्याची शक्यता. एनसीपी वडगाव शेरीची भाजपला जागा सोडणार, अजित पवारांची देवेंद्र फडणवीसांची चर्चा, पवारांनी सुनील टिंगरेंना घेतले होते फैलावर. अमित शहांच्या विधानाचा फडशा दसरा मेळाव्यात पाडणार, उद्धव ठाकरे यांचा भाजपला इशारा, दार उघड पक्षाचे नवीन थीम सॉन्ग केले लॉन्च. हिंगोली नांदेड जिल्ह्यात जबरी चोरी करणाऱ्या तिघांना अटक, 16 मोबाईल, खंजर, दुचाकीसह 2 लाखांचा मुद्देमालही जप्त. आरोपींच्या हातातील बेड्या काढल्या होत्या का? पोस्टमार्टमचा रिपोर्ट कुठे आहे? अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी हायकोर्टाचा पोलिसांना सवाल. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या आमिषाने 42 लाखांची ऑनलाईन फसवणूक, पुण्यात उत्तमनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अब्दुल सत्तार यांचा भाजपला थेट इशारा, म्हणाले आम्हाला विरोध केल्यास आमचे शिवसैनिक देखील तुमचा हिशोब चुकता करतील. गुणरत्न सदावर्ते वरळी विधानसभा लढवणार, आदित्य ठाकरे यांना धूळ चारण्याचा केला निर्धार, सत्ताधारी महायुतीकडे मागितली होती उमेदवारी. अल्पवयीन आरोपीचं वय 18 वरून 14 वर करण्याचा विचार, अमित शहांशी चर्चा करणार, अजित पवारांची माहिती. पुण्यात वडिलांकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार, वर्षभर राहत्या घरात बलात्कार, वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
मविआत जागा वाटपावरून वाद. काँग्रेसचा भंडारा गोंदियाच्या 7 जागांवर दावा, तर नाना पटोले यांचा जागा सोडण्याचा ठाम नकार. मनोज जरांगे पाटलांचे फडणवीसांना आव्हान. मराठ्यांना डावलून निवडणूक घेतली तर पश्चाताप होईल, तुमचे सगळे गणित बिघडवून टाकू. शिंदेच्या मंत्रिमंडळात दारूवाले आणि मटकावाले, अनेकांना रिझर्वेशनचे स्पेलिंगही येत नाही, ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचा आरोप. आता छोट्याशा कामासाठी लागणार 500 रुपयांचे शपथपत्र. लाडक्या बहिणींची पैशासाठी मुद्रांक शुल्कात वाढ, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. अयोध्येत राम मंदिराच्या शिखराचे बांधकाम सुरू, 4 महिन्यात तयार होणार, दर्शनावर कोणताही परिणाम नाही. सुप्रीम कोर्ट म्हटले, जेल मॅन्युअलचे भेदभाव वाढणारे हटवा, विशिष्ट जातींच्या कैद्यांना पाण्याच्या टाक्या स्वच्छ करायला लावणे चुकीचे, पोलिसांनी कारवाईची मागणी करावी. भारताचा माजी कर्णधार अझहरला ईडीचे समन्स, राजीव गांधी स्टेडियमच्या बांधकामात 220 कोटींचा व्यवहार झाल्याचा आरोप. 14 पूरग्रस्त राज्यांना केंद्राकडून 5,855.60 कोटी रुपयांची मदत. बिहारमध्ये 10 लाख लोकांना पुराचा फटका. केंद्र आणि राज्य सरकार आदिवासी आणि बहुजन विरोधी, काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांची टीका.